नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI चॅनलवर स्वागत आहे. आज व्हिडिओ घेऊन आलेला आहो, खूप छान खूप चांगला व्हिडिओ घेऊन आलेला आहो. आज आज चालू आहे ड्रीपवरली मिरची चांगली आहे का गावरान मिरची चांगली आहे. आपले दोन प्रकारच्या मिरच्या आहे आपल्या वावरातनी शेतातनी. मी तुम्हाला दाखवतो या ड्रीपवरली मिरची चांगली आहे का गावरान मिरची जे पट्ट्या पाडून टाकल्या होत्या आपण वावरातनी ती मिरची चांगली आहे का या मल्चिंगवरली. तर मी तुम्हाला सांगतो की या मिरचीतनी त्या मिरचीतनी जमीन आसमानचा फरक आहे. या ड्रीपवरली मिरची बेस्ट आहे. आत्ता मी तुम्हाला दाखवतो, या इकडे जवळ तुम्हाला मी टाइमपास करत नाही, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा मिरची शेतकरी मित्रांनो, हा बघा मिरची कशी आहे. तर हे बघून घ्या तुम्ही, हे आहे मल्चिंगवर आपली मिरची, म्हणजे मल्चिंग पेपरवर आपण मिरची टाकली होती ड्रीपवर. दोन एकर मिरची आहे आपली पे ड्रीपवर टाकलेली. आणि जे आपण गावरान मिरची टाकली होती ते ते तिकडे मी तुम्हाला तिकडे घेऊन दाखवतो. पहिले आहे का नाही याचा याच मिरचीचा क्वालिटी माल घेईल बघून घ्या आणि मग तर त्याचा बघून घ्या. या इकडे हे बघून घ्या, हे नवीन आता सुरू झाली खालीकडे झुंगर बघा बरोबर. तर हे नवीन आता सुरू झालेली आहे मिरची, नवीन नवीन म्हणजे लवकरच आलेली आहे आपल्या मिरचीला आहे ना, दोन महिने झालेले आहे, लवकरच आलेली आहे मिरची. बघून घ्या, हे कमी दिवसातनी मस्त माल चढलेला आहे. आणि आता तुम्हाला दाखवतो मी गावरान मिरची, गावरान मिरची कशी आहे आणि कशी म्हणजे यायला तर यायला आहे का नाही सगळं शेतकरी मित्रांनो, सगळ्या सगळ्या या मिरच्याला आहे का नाही दोन्ही बिन आपले जे ड्रीपवर टाकलेली आहे आणि जे गावरान पद्धतीने आपण मिरची टाकलेली आहे त्या दोन्ही बिन दोघी बिन मिरच्याला आहे का नाही चांगलं सोय आहे. म्हणजे एकच प्रमा एकच सोय आहे. खत बी याला तेच टाकतो, नेले बिन तेच खत टाकतो. फक्त पद्धत ही आहे, याला ड्रीपमध्ये टाका लागते, याला आपण खांदून टाका लागते. तर मी खांदून टाकत नसतो, सरीतनी फेकून पट्ट्या पाडून हे करत असतो. इकडे या, हे आपली गावरान पद्धतीने मिरची टाकलेली मिरची होय. आणि ते तर तुम्ही तर बघितलीच आपण ड्रीपवर टाकलेली. तर याचा मालपा आणि त्याचा मालपा हे कशी आहे आणि ते कशी आहे म्हणजे ले पाय हे रोगा रोगं बी नेऊ लागले या मिरचीले जे आपण गावरान पद्धतीने टाकली होती. हे बघा हे कशी आहे, तर झूम कर रे इकडे खाली. ते हे बघा शेतकरी मित्रांनो, तर मग हे बघू शकता तुम्ही, ते अशी मिरची आहे आपली सोय आपली सगळी खत गीत की मी खत आपण व्हिडिओ मी तुम्हाला टाकतच राहतो, खत टाकू का काही टाकू, सगळ्याला सोय सारखीच आहे. आपण याची का फवारणी बी सगळ्याला सोय सारखीच आहे. फक्त फायदा फायदे फक्त आपल्या झालेला आहे आपल्या या मल्चिंगचा. मल्चिंग म्हणजे ड्रीपवर जे टाकली आपण मिरची त्याच मिरचीचा फायदा झालेला आहे आपल्याला. खूप सुंदर मिरची आहे, तर आनंद म्हणजे आम्हालाच गमती या मिरचीला पाहून, एवढी चांगली मिरची आहे बघून घ्या तुम्ही. याच्यातून त्याच्यात जमीन आसमान फरक आहे, इथूनच फरक दिसते आपल्याला. हे अर्ध्या मधातून इथून या रे तर हे बघा शेतकरी मित्रांनो, हे इकडली आहे आपली ड्रीपची आणि इकडली आहे आपली गावरान पद्धतीने जे टाकली होती पट्ट्या पाडून. हे बघून घ्या तुम्ही कशी आहे. तर अशी आहे, हे मेल्यासारखीच आहे, म्हणजे जुळून लिहिली. आणि हे पहा बराबर त्याच्या बराबर प्रोटीन बराबर त्याच्या पोटात जाते ते कसे आहे. हे हे आपला प्लॅन आहे टाकण्याचा आणि हे आपल्या भावाचा प्लॅन. हे मा भा भावाच्या पद्धतीने टाकले आणि हे आपल्या पद्धतीने टाकले. असे असते आपले कामं. ट्रिक म्हणजे घरच्याला सांगत असतो की असे कामं थोडे करा पण असे करा. घरच्याला सांगितलं मी की हे हे मा पद्धतीने टाकून पहा एक वर्ष आणि त्या पोट्याच्या पद्धतीने मा भावाच्या पद्धतीने टाकून पहा. सगळा बेस्ट आपला विचार आला. म्हणून मी तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण असेच सुपर सुपर व्हिडिओज टाकतो. ड्रीपवर कोणी बिन पीक घ्या, एक नंबर पीक येते. कोणचं बिन पीक घ्या, टमाट्याचा, फळाचा, बागाचा, कोणचं बिन घ्या, एक नंबर ड्रीपवर पीक येते. तुम्हाला पैसे काढूनच देते ना हो, एक नंबर पीक येते म्हणून याच्यावर एक एक पद्धतीने टाकून बा आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ. जर शेतकरी मित्रांनो तुमच्या शे शेतीविषयी कोणची पण प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट करून सांगून द्या काय करावं लागते, मी तुम्हाला तुरंत रिप्लाय देऊन देतो पाहिल्याबरोबर. आपले कोणची पण कंप्लेंट असो, ड्रीपची असो, कायची बी असो, मी मला पूर्णपणे त्याचा अनुभव आलेला आहे शेतीचा. आपल्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करून सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटी दाबा, शेअर करा, आपल्या शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. आपले फॉलोअर्स कमी आहे तर शेअर करा.